नमस्कार मंडळी, मी आहे Parasharpaleka, कोकणचा यूट्यूबर आणि ब्लॉगर. तर आज मी जातो आहे आमचा मार्लेश्वर मंडळाचा आज कार्यक्रम आहे, तिकडे जातो आहे. सकाळपासून म्हणजे कार्यक्रम सकाळपासून चालू झाला होता. ते इकडे नदीवरती गंगा वगैरे आणायला गेले होते, पण मी गेलो होतो. मला जरा तब्येत जरा ठीक नव्हती म्हणून जरा लेट उठलो होतो 11:30च्या दरम्यान. तर आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन जातो आहे मंदिरात. चला तर जाऊया, मला तर उशीर झाला आहे जायला तिकडे. तर आत्ता आलो आहे मंदिराच्या इकडे, जुगाई मंदिराच्या इकडे, म्हणजे इकडून शॉर्टकट असं जायला. तर इकडून जातो आहे आता मी शॉर्टकटने. ते इकडे जुगाई मंदिर आहे आणि इकडून खालून रोडला जाणार आहे. आधीच मला लेट झाला आहे खाली कार्यक्रमाला जायला. चला तर जातो आहे आता हळूहळू. आलो आहे आता मंदिराजवळ. तुम्हाला गाण्याचा आवाज ऐकू येतच असेल. चला तर जातोय हळूहळू.
बघताय तुम्ही, अतिशय सुंदर रांगोळी काढलेली आहे.
तर आता आलोय मी मंडळाच्या इथे, बघताय तुम्ही बाहेरचं डेकोरेशन काल दाखवलंच तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये.
आणि आत्ता आलो मी मंदिराच्या इकडे. हा मंदिराचा एंट्रन्समध्ये गेट असा टाकलेला.
चला तर आता जातोय आतमध्ये. हे बघा कृष्ण रांगोळी काढल्या, आता मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
तर आता जाऊया. आता मी होतोय मंदिरात एंट्री.
चला तर आता आलोय मंडळाच्या गलीमध्ये.
आता मी मंदिराच्या जाताना गलीत आहे, तिथे बघते तुम्ही समोर एकदम राधाकृष्णाची फ्रेम ठेवलेली आहे, एकदम खूप छान दिसते. इकडे मंदिराचं सर्व काम चालू आहे.
चला तर आलोय मार्लेश्वर मंडळाच्या इथे, बघताय तुम्ही
मी सकाळपासूनही मग गेलो नव्हतो, तर मी तुम्हाला त्या गंगा आणताना वगैरे छोट्या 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 मी क्लिप दाखवेन पुढे तुम्हाला.
तर सर्वजण जमले तिथे. मी आलोय आता.
म्हणजे मी माझ्या ब्लॉगमध्ये ॲड केले आहेत त्या बघा तुम्ही, व्हिडिओ नाहीत पण फोटो ॲड केले आहेत, ते बघताय तुम्ही, हे बघा. तर सर्व नदीवरती गेले होते गंगा वगैरे आणायला. आत्ता हे सर्वजण नदीवरती गेले होते, मी नव्हतो पण गेलो, पण मी सर्व क्लिप ॲड करतो आहे माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी केलं. लहान लहान मुलं देखील गेली होती, ते हे आंघोळ करत होते नदीमध्ये. तर नंतर तिथे गंगा जाण्यासाठी बघताय तुम्ही सर्वजण पूजा करून घेतली पहिली तर प्रथम. त्याच्यानंतर सर्वजण बघताय हा मुलाने कलशवरती म्हणजे ती वरती घेऊन येणार होती मंदिरापर्यंत. वाजत गाजत सर्व ढोल ताशांच्या गजरात हरिनामाचा गजर करत गंगा मंदिरापर्यंत आणणार होते. हे आत्ता आले सर्वजण मंदिरात. तर बघताय तुम्ही, हे बघताय पूजन केलं जातं आहे मंदिरातच. चला तर आता करतायत पूजेची तयारी. म्हणजे इथे मी आलो होतो, तर आत्ता इकडे पूजेची तयारी आणि इकडे ढोल वगैरे जरा चालू आहे. बघताय छोटी छोटी मुलं देखील ढोल वाजवत आहेत.
तर आत्ता बट्टूदादा त्याची मिसेस म्हणजे त्याची बायको, ते दोघं जण पूजेला बसले. यावर्षीचा मान त्या दोघांना भेटला आहे, तर ते आता दोघं बसलेत पूजेला. पूजा देखील बघा तुम्ही कशी आहे ती, एकदम छान. तर इकडे अजून ढोल वादन जे वादन अजून सुरूच आहे. ते छोटे छोटे मुलं देखील ढोल वाजवत आहेत. काही त्यांना एक वेगळी मजा वाटते, म्हणजे जरा वाजवण्यात अशी वेगळी जरा मजा वाटते त्यांना, तर तेही ढोल वाजवत आहेत. तर आता इकडे जरा सुरूच आहे ढोल वाजवणं, ताशा वाजवणं. तर आत्ता हे तुम्ही मंदिर बघताय, मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्येही दाखवत होतो. हे आहे पूर्ण मंदिर तयार, म्हणजे डेकोरेशन वगैरे करून बघताय किती अतिशय सुंदर दिसतंय मंदिर. हे बघा मंदिर. तर आत्ता आरतीची वेळ झाली होती, तर आता आम्ही जातोय सर्वजण.
तर जातोय आता आम्ही आरतीला ढोलकी घेऊन बघताय तुम्ही सर्वजण.
माझे दोन मित्र आहेत, सोम रम्मे, गुड्डू रम्मे. गुड्डू रम्मे ढोलकी वाजवतो, तर त्यांनी आरतीसाठी ढोलकी आणले. त्याला तर आता आरतीला सुरुवात झाली आहे, बघताय तुम्ही सर्वजण. इकडे ढोलकी आणि नाल दोन्ही घेतलंय आरतीसाठी. एकदम एकदम उत्साहात ढोलकी वादन करतोय गुड्डू रम्मे आणि अनिकेत दादा. तुम्ही बघताय घंटाचाही एकदम प्रचंड आवाज असा आरतीला लाभतोय, बघताय. आरती चालू असतानाचे काही क्षण मी असे माझ्या ब्लॉगमध्ये हे केले, म्हणजे दाखवतोय तुम्हाला, तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तर बघू शकताय. आरतीला देखील खूप लोक जमले होते. तर आत्ता आलोय मी मंदिराच्या गेटजवळ. तर म्हणजे इकडे आता जरा पुन्हा अजून वादन सुरू केला नाही, म्हणजे आरती झाल्यानंतर पुन्हा वादन सुरू केलं होतं, ढोल वादन. तर बघताय तुम्ही पारंपरिक ढोल वादन सुरू आहे इथे. तर की आजचा दिवस मी पूर्ण इकडेच काढणार आहे, कारण संध्याकाळपर्यंत संध्याकाळी जाईन थोडा घरी, पण आजचा संध्याकाळपर्यंतचा दिवस मी इकडेच काढणार आहे. बघताय तुम्ही सर्वजण इथे जमले आहेत, बाकी आपले कामं करत आहे इतर.
मी आपले ब्लॉगसाठी व्हिडिओ काढतोय, थोडी थोडी मजाही करतोय, मित्रांसोबत इकडे तिकडे फिरतोयही. मध्येच मीही ढोल वाजवलं होतं, पण माझा व्हिडिओ काढण्यासाठी कोणाकडे मोबाईल देऊ असं झालं होतं, पण नाही राहू दे म्हटलं तर चला. तर आत्ता इकडेची पूजा वगैरे झाली आहे एकदम. आतून तुम्ही मंदिर बघितलं असाल मागच्या ब्लॉगमध्ये, हे बघू शकता पूजा युनिक अशी पूजा आम्ही तयार केली आहे. पूर्ण 3 तास लागले आम्हाला ही पूजा तयार करायला. तर आत्ता छानपैकी दिवसाचा गरमही होत होतं, तर मंडळाने सर्वांसाठी, येणाऱ्या भक्तांसाठी, सर्वांसाठी म्हणजे मंडळासाठी देखील कोकम सरबत तयार केलं होतं.
तर इकडे महाप्रसादाची तयारी चालू आहे.
इकडे माझी मावशी देखील आहे, इकडे बघताय तुम्ही. इकडे आम्ही जरा शेफ बोलवले, मग शेफ म्हणजे कुकिंग आहे त्यासाठी बोलवलेले आहेत. तर इकडे भाजी कट करण्याचं सर्व महिला मंडळ काम करतायत. इकडे दादा बनवतोय जेवण, बघताय तुम्ही सर्वजण. संध्याकाळची महाप्रसादीची सुरू आहे तयारी ते आता. चला तर बघता इकडे नमनाची सुद्धा तयारी झाली आहे. म्हणजे डावा साऊंडवाल्याने सर्व त्यांची लाईट साऊंड वगैरे जोडून घेतला आहे, बघताय तुम्ही, अतिशय सुंदर आहे. संध्याकाळी कार्यक्रम आहे मोठा नमनाचा. तर इकडे सर्वजण मिळून काम करतायत, त्यांचे टीम सर्व. तर त्यांचं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खूप मोठं नाव आहे डावा डेकोरेटर्स आणि साऊंड. तर इकडे आता मी आलोय मागे, तर बघताय सर्वजण इकडे काम करतायत, मंडळाच्या म्हणजे जेवणाची तयारी करतायत सर्वजण. इकडे आता भाविकांना भक्तांना येणाऱ्यांसाठी इकडे महाप्रसाद सुरू केला आहे. काही लोक येत आहेत, काही लोक तिकडे मंदिरात पाया इकडे पडत आहेत, नंतर इकडे जेवायला येतात. इकडे आम्ही सर्वजण मिळून कामं करतोय. टोप वगैरे जे शिजतं आहे ते आम्ही इकडे आणून ठेवतो एका साईडला, कारण आम्हाला जेवण वाढण्यासाठी इथे जवळ पडत आहे. त्या बघताय तुम्ही भाविकांची गर्दी काय वाढतच जाते. खूप देखील हळदी कुंकूही सुरू होता इकडे, एका साईडला हळदी कुंकू सुरू होता, एका साईडला भाविकांची लाईनही लागली होती. तर बघताय तुम्ही इकडे चालू होतं म्हणजे प्रसादी देण्याची इकडे सोय केली होती आणि ते तुम्ही देणगी देण्यासाठी सुद्धा इकडे केलं होतं तयार आम्ही या साईडला. तर हे आत्ता इकडे नमनाची तयारी इकडे सुरू आहे, त्यांची लाईटची व्यवस्था अजून सुरू आहे, बघताय तुम्ही. रात्री ठीक 10:30 वाजता नमन सुरू होणार आहे. तर आजचा ब्लॉग तर पूर्ण म्हणजे खूप मोठा होणार आहे आजचा ब्लॉग म्हटलं तर. चला तर आत्ता इकडे काही भाविकांची गर्दी चालूच आहे. इकडे काही येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची तयारीसुद्धा इकडे खूप जोरदार तयारी एक एकदम बघताय तुम्ही, मोठी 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 लाईन लागली आहे या साईडला.
इकडे आता भजन मंडळीसुद्धा आलेले आहेत, त्यांचं आता भजन आहे. थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवेनच भजन सुरू होईल ते. हे बघताय तुम्ही आता गणेश कृपा भजन मंडळ पानवल होरंबेवाडी यांचं मार्लेश्वर मंडळात तर्फे यांनी आयोजित केलं होतं. मार्लेश्वर मंडळाने आयोजित केलं त्यांचं भजन. तर आता हे भजन सुरू आहे, तुम्ही बघताय. अतिशय सुंदर भजन मंडळी आहे. भजन देखील एकदम सुंदर म्हणतायत ते. भजन काय चालूच राहील, आपल्याला पुढचाही देखील ब्लॉग बनवायचा आहे. ते आत्ता आले आहेत नमनवाले, नमनाची तयारी त्यांची सुरू आहे. तर बघताय सर्वजण नमनवालेही उत्साही आहेत. त्यांची नमनकला लोकांपर्यंत सादर करण्यासाठी, म्हणजे खूप बाहेरून लोक येणार नमन बघण्यासाठी. नमन आहे स्वयंभू श्री लक्ष्मी नाट्य नमन मंडळ कोतवडे यांचं नमन आहे. तर ते तयारी करतात. तर मी आता आलो होतो मागची तयारी बघण्यासाठी. इकडे काय 10 वाजत आले तर रात्रीचे. तर इकडे आता महाप्रसाद देखील थांबवला जातो आहे, कारण कार्यक्रम सुरू होता. इकडे सर्वजण भांडी वगैरे घासतायत महिला मंडळ. बाकी तयारी काही विषय चालूच आहे मागे पुढे. तर आता इकडे महिला मंडळाने देखील त्यांचं काम आटपून घेत आहेत. त्यांनाही कार्यक्रमाची उत्सुकता आहे लाभलेली, त्यांनाही कार्यक्रम बघायचा. तर इकडे सर्वजण मोठे मोठे टोप घासतायत, बघताय तुम्ही इकडे.
वनिता दत्ताराम आपतळे 100 रुपये.
तर आत्ता नमनवाल्याने देखील त्यांचे पडदे वगैरे बांधून घेतले.
श्रीजा दीपक होरंबे 200 रुपये.
तर इकडे हळूहळू माणसं यायला सुरुवात देखील होते.
ऋषभ वैभव ओरपे 100 रुपये.
बघताय तुम्ही सर्वजण. तर इकडे त्यांचं जावा माणसं जमलेत, बघताय. हळूहळू माणसं गोळा होत आहेत नमन बघण्यासाठी. नमन देखील एकदम असं भारीतलं आहे, म्हणजे नावाजलेले नमन आहे त्यांचं. स्वयंभू श्री महालक्ष्मी नाट्य नमन मंडळ कोतवडे यांचं नमन सध्या गाजतंय. तर बघू शकताय नमन सुरू झालंय आता.
नमन बघण्यासाठी लोकांची गर्दी खूप होती, जाम म्हणजे जाम गर्दी होती. इकडे तुम्ही हे सर्व ग्राउंड भरलेला होता समोरचा, इकडे मंदिराच्या इकडे सुद्धा खूप माणसं बसली होती. आणि जिथून मी व्हिडिओ करतो तिथे माझ्या मागे देखील खूप माणसं उभी होती. म्हणजे पोरं वगैरे म्हणजे असं वृद्ध देखील बसले होते खुर्च्या घेऊन. माझ्या मागे सुद्धा खूप गर्दी होती. तर आत्ता गणेशाची आराधना करताय तिथे, बघताय तुम्ही सर्वजण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चल सखे जाऊया जोडीना गणपती पूजाया, चल सखे जाऊया जोडीना गणपती पूजाया. चल सखे जाऊया जोडीना गणपती पूजाया, चल सखे जाऊया जोडीना गणपती पूजाया. इवले इवले डोळे त्याचे मोठुले कान, इवले इवले डोळे त्याचे मोठुले कान, इवले इवले डोळे त्याचे मोठुले कान, इवले इवले डोळे त्याचे मोठुले कान. पिवळा पितांबर शोभतो छान, पिवळा पितांबर शोभतो छान.
तर मी छोट्या छोट्या नमनाच्या क्लिप टाकतोय इथे. आता तेजस म्हणजे आमचा मित्रच आहे तो, तो म्हटलं तर तो आता नमनामध्ये मावशीची भूमिका सादर करतोय. बघताय तुम्ही सर्वजण. तर तुम्ही नमन बघत राहा, मी माझा ब्लॉग चालू ठेवेन, छोट्या छोट्या क्लिप नमनाच्या टाकत राहीन, बघा.
राधे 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 लागली बोंबलायला, राधे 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 लागली बोंबलायला.
काय ग सयानो?
काय झालं राधे?
अगं आत्ताच पहिला घाट चढलोय, पण अजून मथुरेची वाट खूपच अवघड आहे. अगं सर्वांनी मिळून सुंदर असं गाणं.
चला तर आता नमन संपायला आलं आहे. आता लास्टचं हे म्हणजे रावण नृत्य चालू आहे आता, तुम्ही बघताय सर्वजण.
अशा तऱ्हेने नमनाची सांगता करतायत सर्वजण मिळून. चला तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो आहे. सर्वजण आपले घरी निघालेत. आमचे मंडळाचे अध्यक्ष दाजी ते आता आरती घेऊन जात आहेत नमनवाल्यांच्या इकडे. चला तर नमनाची सांगताही करतायत सर्वजण, नमनही संपलं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मार्लेश्वर मंडळाचा कार्यक्रम एकदम नीट पार पडला. सर्वांनी एकदम उत्साहित होऊन सर्वांनी प्रोत्साहन दिले. सर्वांची उत्सुकता देखील कार्यक्रमादरम्यान ठीक होती. चला तर बाय.